सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना लिमिटेड भाळवणी बचाव समितीच्या शिष्टमंडळाने कारखान्यावर जाऊन कार्यकारी संचालक व संचालक मंडळाची भेट घेतली. यावेळी कारखाना भाडेतत्वावर देऊ नये अशी विनंती केली व सद्यस्थितीची माहिती मागितली. त्यावेळी कार्यकारी संचालक घोगरे यांनी तोंडी बोलणे सुरू असल्याचे कबूल केले, तर संचालक सुरेशबापू देठे यांनी याबाबत मीटिंगमध्ये कोणताही ठराव अद्याप झाला नसल्याचे सांगितले व चेअरमन यांच्याशी चर्चा करून 2 दिवसात संचालक मंडळाची मीटिंग घेऊन याबाबत खुलासा करू असे सांगितले. यावेळी माजी संचालक दीपकदादा पवार, नामदेव नाना ताड, ज्ञानेश्वर खरडकर, दीपक गवळी, नंदकुमार बागल, विठ्ठल संचालक धनंजय काळे, प्रकाश देठे, बाबा काळे, धोंडीराम घोलप, विलास देठे, रामचंद्र ढोबळे, बंडू हजारे, रावसाहेब निकम, हनुमंत सोनवले सर उपस्थित होते.
आम्ही तुम्हाला विनंती करायला आलो की बाबा लोकांना ते निवेदन द्या, लोकांमध्ये चर्चा आहे की बाबा सदरचा कारखाना भाडेतत्वावर देण्यासंदर्भात लोकांमध्ये चर्चा आहे. आमची सभासद म्हणून सर्वांची विनंती आहे की बाबा हे कारखाना भाडेतत्वावरती देऊ नये आणि आपल्या सभासदांच्या मालकीचा कारखाना आहे तो सभासदांच्या मालकीचा राहावा. आता विषय असा आहे की नक्की काय चालू आहे आम्हाला माहित नाही. तुम्ही सभा भाडेतत्वावर द्यायला लागला ही सगळी चर्चा आहे. आम्ही तुम्हाला विनंती केली, चेअरमन साहेबांना विनंती केली काल पत्रकार परिषद माध्यमातून की बाबा बापू तुम्ही खुलासा करा, तुम्ही आमचा संभ्रम दूर करा. तर बाबा तुम्ही संभ्रम आमचा दूर नाही केल्यामुळं तो संभ्रम सगळ्या सभासदांमध्ये वाढत चालला. जर तसं काय नसेल तर आम्हाला विनाकारण गोंधळ करण्यात आम्हाला काही इंटरेस्ट नाही. तुम्ही आमची तुम्हाला विनंती आहे, तुम्ही संचालक आहात सर्वजण, तर बाबा तुम्हाला लोकांनी विश्वासानं निवडून दिले तर 2028 सालापर्यंत तुमची टर्म आहे, तर तुम्ही अगदी चांगल्या पद्धतीने कारखाना चालवा. तुम्हाला ऊस उत्पादक म्हणून सभासद म्हणून आम्ही तुम्हाला ऊस पुरवठा करू. तुम्हाला कोणत्याही प्रकारचा अडथळा आमच्याकडनं, आमच्या कोणत्याही विरोधी पक्षाकडनं होणार नाही. गेल्या 2 वर्षामध्ये तुम्हाला ज्यावेळेस निवडून दिलं 2023च्या जून जुलैनंतर, त्यानंतर कालच्या 8 दिवसापर्यंत आम्ही एक सुद्धा अर्ज कुठल्याही ऑफिसला केलेला नाही. या बाबतीमध्ये देखील एमडी साहेब संभ्रम होतोय की बाबा आम्ही कर्ज मिळू देत नाही, आमच्या तक्रारीमुळे कर्ज मिळत नाही, असं बापू मला परवा बोलले मामा, म्हणून मी खुलासा करतोय. बरोबर आहे का?
मी बोललोय.
तुम्ही मला बोलला, मी त्यांना काय सांगितलं मग की बाबा माझा एक अर्ज कोणत्याही ऑफिसला असला तर तुम्ही दाखवा. 2023च्या निवडणुकीनंतर हे 2 वर्षे कोणत्याही कार्यालयात एक सुद्धा अर्ज माझ्या नावाचा मी दिला, एकच अर्ज मी दिला तर माझा ऊस कारखान्यात घेऊन जाय नाही म्हणून मी माझी मध्ये न्याय मागायचा अर्ज दिला. तुम्हाला कर्ज मिळू नये, तुम्हाला बाबा संस्था चालवाय कुठे अडथळा केलाय, काय केलंय, कोर्टात गेलोय, काय केलं नाही.
आमचं म्हणणं काय होतं की तुम्हाला निवडून दिले 5 वर्ष व्यवस्थित तुम्ही कारखाना चालवा, त्यासाठी जी काय मदत लागेल, जी काय ऊस लागेल, ती काय आमच्या ज्यांना जेवढी मदत होईल तेवढी आम्ही तुम्हाला करू. आमचं काय दुसरं मत नाही. तुम्ही खुलासा न केल्यामुळे बाबा लोकांत संभ्रम वाढतोय असं तुमचं म्हणणं असेल तर तुम्ही खुलासा करा आणि सगळा संभ्रम सगळ्यावर पडदा टाका. भांडण कुठे तयार झालंय, संघर्ष कुठे निर्माण झालाय की बाबा ही सभासदांच्या मालकीची संस्था. सुनील पाटील म्हणले तसं बरोबर आहे, सगळ्यांच्याच मालकीची. आम्ही म्हणत नाही की आम्हीच आबदलो तुम्ही आबदलं नाही, अजिबात नाही. खूप लोकांचा हात लागले, तीच आमचं दुःख आहे पाटील साहेब की आता नेहमी हयात असलेली काय मरून गेली असतील, हजारो हात लागून ही संस्था उभी राहिलेली आहे. आणि ह्या हजारो हातांना तुम्ही ज्यांनी श्रम केलं, त्यांनी जे स्वप्न पाहिलं, वसंतदादांनी जे स्वप्न बघितलं, त्यांच्यासोबत सगळ्या लोकांनी जे स्वप्न बघितलं, ती स्वप्न बघितलेलं तुम्ही धुळीला मिळवू नका, एवढं पाप तुम्ही करू नका अशी विनंती करा आम्ही तुम्हाला आलो की हा संघर्ष फक्त एकाच विषयाचा आहे की भाडे तत्वानं देणे आणि चालवायसाठी तुम्ही सक्षम नाही का बापू? आज संचालक म्हणून तुम्ही काय सक्षम नाही का? आज किती वर्षाचा अनुभव आहे तुमचा? आज आता ही मामा दादाच्या पहिल्या बंडापासून पुढे आघाडीवर आहे. आज मामा तुम्हाला पटतंय का आपली संस्था लोकांना चालवाय घ्यायची? आज जी आमची अवस्था आहे उद्या ती तुमची होणार आहे. आज तुम्ही आम्हाला गेटवर रोखलं असेल, उद्या ती घेणारा मालक तुम्हाला बी गेटवर रोखणार आहे, आपल्या सगळ्यांनाच रोखणार आहे. तेव्हा आपण सगळे एकाच पारड्यात पडणार आहे. आता आम्ही आतलं, तुम्ही आतलं ना आम्ही बाहेरच आहे. पण जेव्हा ही संस्था तुम्ही एखाद्याला 35 वर्षाला देचाल त्यावेळेस तुम्ही ना आम्ही दोन्ही बी बाहेरच होणार आणि त्यावेळेस आपल्या हातात काय नसणार. आमची तळमळीनं विनंती आहे, जेवढे संचालक तुम्ही नामकाने साहेब आहेत, पाटील साहेब आहेत, बापू तुम्ही आहे, मामा आहे, तुम्ही सगळी ज्येष्ठ माणसं आहे, तुम्ही चेअरमन साहेबांना विनंती करा आमच्यावरती की बाबा हे असं नाही.
आता एक करा तुम्ही, तुमचं म्हणणं थोडक्यात कळलं, निवेदन द्या आणि हा काय
निवेदन द्या आम्हाला, याच्यावर पोच द्या. आम्हाला तुम्ही पोच सुद्धा एमडी साहेब देत नाही. आम्ही एखादा अर्ज दिला, पोच द्यायला काय अडचण आहे?
माझं काय म्हणणं, आणि हे घेऊ चेअरमनला सांगतो, मीटिंग एक 2-3 दिवसात काढायला लावतो आणि तुम्हाला खुलासा करायला लावतो.
हा. काढा, खूप चांगलं होईल.